समर्थ रामदासांनी लिहिलेला दासबोध हा केवळ एक भक्तिमार्ग सांगणारा ग्रंथ नसून तो एक अत्यंत सुंदर व्यवहार ज्ञान देणारा ग्रंथ आहे आणि म्हणूनच याला ग्रंथराज असे सुद्धा म्हटले जाते. तर यामध्ये समर्थांनी मूर्खांची लक्षणे वर्णन केलेली आहेत आणि ज्यांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की ही जी लक्षणे आहेत ती आपण टाळली पाहिजेत, म्हणजेच काय करू नये हे सांगणारं हे दशक. तर पाहूया अशाच काही लक्षणे. नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर, Manjulvaani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला तर पाहूया मूर्खांची लक्षणे. सर्वात पहिलं लक्षण आहे जन्मला जयाची उदरी, तयासी जो विरोध करी, सखी मानुली अंतुरी, तो एक मूर्ख जाणावा. म्हणजे आपल्या आईबापांच्या पोटी ज्यांनी जन्म घेतलेला आहे त्यांनाच जो आपला शत्रू मानतो, त्यांच्या सतत विरोधामध्ये काहीतरी कारवाया करतो किंवा त्यांना विरोध करतो, त्यांचं ऐकत नाही आणि केवळ आपल्या पत्नीचाच सल्ल्याने आपण सगळा व्यवहार करतो, केवळ तिचंच ऐकतो, तर तो एक मूर्ख जाणावा असं समर्थ सांगतात. दुसरं लक्षण आहे आपली आपण करी स्तुती, स्वदेशी भोगी विपत्ती, वडिलांची सांगे कीर्ती, तो एक मूर्ख जाणावा. म्हणजे जो केवळ स्वतःची आत्मस्तुती करत आहे तो म्हणजे मूर्ख तर आहेच, याशिवाय जो स्वदेशामध्ये सुद्धा विपत्ती ज्याला भोगावी लागते, म्हणजे आर्थिक असतील, काही संकटांना त्याला तोंड द्यावं लागतं, म्हणजे त्याच्या जवळचे कोणीही नाही आहेत, तर हे साहजिकच आहे. जो केवळ स्वतःच्याच बढ्या मारतो तर त्यापासून सर्व त्याचे स्वजन हे चार हात दूर राहू लागतात. आणि अशा वेळेस जो केवळ आपल्या वडिलांची कीर्ती, मोठेपणा सांगतो, सध्याचं स्वतःचं काहीही कर्तृत्व नसताना केवळ वडिलांच्या मोठेपणावरतीच जो जगत आहे तो एक मूर्ख जाणावा असं समर्थ म्हणतात. बहुत जागते जन तयामध्ये करी शयन, परस्थळी बहुभोजन, तो एक मूर्ख जाणावा. आता सगळे गोल बसलेले आहेत, काहीतरी चर्चा चालू आहे, काही प्रसंग आहे आणि त्यामध्ये एखादा येतो आणि लोळत वाकडा तिकडा पाय पसरून बसलेला आहे, लोळत आहे किंवा झोपलेला आहे, तर तो एक मूर्ख जाणावा. त्याचप्रमाणे जो परक्या ठिकाणी गेल्यानंतर तिथे मागून मागून हावरटासारखा खादाडासारखा खातो, ज्याला कशाचंही परिस्थितीचं भान नसतं, तो एक मूर्खच समजला पाहिजे. हे झालं तिसरं लक्षण. वस्त्र शस्त्र दोन्ही नसे, उच्चासनी जाऊनी बसे, गोत्रजासी जो विश्वासे, तो एक मूर्ख जाणावा.
म्हणजे ज्याच्याकडे चांगले काही वस्त्र नाही आहेत, विद्या नाही, धन नाही, काहीच नाही आहे आणि तरीसुद्धा जो आल्याबरोबर कुठे कार्यक्रमामध्ये आला की उच्चासन जिथे कुठे आहे तिथे जाऊन बसतो, तर तो हे नक्कीच शहाण्या माणसाचं काम असणार नाही आहे, म्हणजेच तो मूर्ख आहे. त्याप्रमाणेच जो केवळ आपल्या गोत्रजांवर म्हणजेच आपल्या जाती बांधवांच्याच विचार विनिमयाने वागतो, आपलं स्वतःचं डोकं गहाण ठेवून ते जसं सांगतील तसं वागतो, त्याच पद्धतीने त्याचं वागणं असतं, तो एक मूर्ख जाणावा. दोघे बोलत असती जेथे, तिसरा जाऊन बैसे तेथे, दोही हाती खाजवी डोके, तो एक मूर्ख जाणावा. आता दोघं जण काहीतरी खाजगी बोलत आहेत, काही गुपित त्यांचं बोलत आहेत, अशा वेळेस मध्येच डोकं घालून काय चाललंय काय नाही, काय बोलताय तुम्ही म्हणून मध्ये मध्ये करणे हे अत्यंत अयोग्य आहे. त्याचप्रमाणे काही चार लोकांमध्ये गेल्यानंतर दोन्ही हातांनी कराकरा डोकं खाजवणं, अंग खाजवणं, अंगविक्षेप करणं अशा प्रकारची कृती करणारा एक मूर्ख जाणावा असं समर्थ म्हणतात. पुढचं आहे, अकारण हास्य करी, विवेक सांगता न धरी, जो बहुतांचा वैरी, तो एक मूर्ख जाणावा. काही कारण नसताना उगीचच हसायचं, म्हणजे कुठेतरी आपण काही गंभीर प्रसंगामधून जात आहोत, काही कोणाला भेटायला गेलेलो आहोत आणि अशा वेळेस उगीचच खिखी खिखी करून दात काढणे आणि सांगूनसुद्धा ज्याला समजत नाही शांत बसावं किंवा काही म्हणजे सांकेतिक दृष्टी कोणी असं नजरेने सांगितलं की नको असं करू, शांत बस, तरी पण त्याला समजत नाही, विवेक न धरी, त्याला कसलाही संयम नाही आहे, इतका हसतोय की हसतच सुटला. तसंच जो बहुतांचा वैरी, ज्याला बरेच लोक शत्रू आहेत, अशा पद्धतीचे जर एखादा व्यक्ती असेल तर तो मूर्ख जाणावा, असं हे पाचवं लक्षण. धरून परावी आस, प्रयत्न सांडी सावकाश, निसुगाईचा संतोष, तो एक मूर्ख जाणावा. आता याचा अर्थ असा आहे की धरून परावी आस म्हणजे कोणीतरी परका येईल आणि मग आपल्याला मदत करेल आणि मग तेव्हाच आपलं भलं होईल, अशा प्रकारे लोकावरती जो विसंबून राहतो, या आशेवरतीच जो थांबतो किंवा आणि त्यामुळे स्वतः प्रयत्न करायचे सोडून देतो किंवा प्रयत्न थांबवतो, तो एक मूर्ख जाणावा. त्याचप्रमाणे निसुगाईचा संतोष म्हणजे आळशीपणातच त्याचं सगळं आयुष्य जात आहे आणि त्यातच त्याला समाधान वाटत आहे, तर अशा पद्धतीचं वागणं असणारा सुद्धा मूर्ख समजला पाहिजे.
पुढचं लक्षण आहे औषध न घे असोनी व्यथा, पथ्य न करी सर्वथा, न मिळे आलिया पदार्था, तो एक मूर्ख जाणावा. म्हणजे आपल्याला काही आजार आहे तर त्यासाठी औषध घेणं आवश्यक आहे, पण तरी पण औषध घ्यायला नाही म्हणतो, नकार देतो, त्रास देतो औषध पिण्यासाठी, किंवा काही पदार्थाचं पथ्य पाळायला पाहिजे आपल्याला, ते त्याला समजत नाही, तो एक मूर्ख जाणावा. तसेच न मिळे आलिया पदार्था, समोर आलेल्या पदार्थाला जो नकार देतो, नावं ठेवतो, म्हणजे नको मला हे म्हणून ते माघारी पाठवून देतो, तो सुद्धा एक मूर्ख जाणावा. पुढील मूर्खाचं लक्षण आहे विद्या वैभव न धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना ज्ञान, कोरडाच वाहे अभिमान, तो एक मूर्ख जाणावा. विद्या नाही, वैभव नाही, धन नाही, सामर्थ्य नाही, काहीच नाही, आणि तरीसुद्धा कोरडाच अभिमान, म्हणजे फुकटचा विनाकारणचा अभिमान आहे. ज्या अभिमानाच्या ताठेमध्ये जो राहतो तो एक अत्यंत मूर्ख जाणावा. पुढचं लक्षण ऐका हा. पुत्र कळत्र आणि दारा, नीट ऐका. पुत्र कळत्र आणि दारा, इतुकाची मानुनिया थारा, विसरून गेला ईश्वरा, तो एक मूर्ख जाणावा. आता पुत्र म्हणजे स्वतःचा मुलगा, कलत्र म्हणजे कुटुंब आणि दारा म्हणजे पत्नी. तर केवळ आपलं बायको, मुलगा आणि आपलं कुटुंब यांना जो समर्थ सर्वस्व मानतो, जो बाकी ह्या सगळ्यांमध्ये इतका रममाण झालेला आहे, आपलं आपलं जगणं, आपलं आपलं कुटुंब, आपली आपली बायको पोरं ह्यातच जो सर्वस्व विसरून गेलेला आहे आणि जो प्रत्यक्ष ईश्वराला सुद्धा विसरून गेलेला आहे, त्याला काही मानत नाही, तो मूर्खच असला पाहिजे नाही का? संसार दुःखाचे नि गुणे, देवास गाळी देणे, मैत्रांचे बोले उणे, तो एक मूर्ख जाणावा. संसारात येणाऱ्या संकटांबद्दल जो खूप त्रास करून घेतो, जो देवाला बोल लावतो की ह्या देवामुळेच मला असं होतंय, ह्या देवाला काही कळत नाहीये का, मला का असं करतोय, म्हणजे अशा प्रकारच्या स्वतःवरच्या येणाऱ्या संकटांना तो देवाला जबाबदार धरतो, तो एक मूर्ख आहे. आणि त्याचप्रमाणे जो स्वतःच्या मित्राचे, जवळच्या मित्राचे, जिवलगाचे दोष सर्व समाजामध्ये उघड करून सांगतो, इतरांना नको त्यांना आपल्या मित्राच्या माघारी त्याची टिंगलटवाळी करतो किंवा त्याच्याबद्दल अपशब्द बोलतो, तो सुद्धा एक मूर्ख जाणावा असं समर्थांनी सांगितलेलं आहे. तर आता ही सर्व मूर्खांची लक्षणे सांगून शेवटी समर्थ असं म्हणतात की उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्यागावी, असेही त्यांनी सांगितलेले आहे. आणि ते म्हणतात, की लक्षणे अपार असती परी काही एक येथे देती, त्यागार्थ बोलिले श्रोती क्षमा केले पाहिजे. लक्षणे जरी किती असले तरी आज इथे मी काही मोजकीच लक्षणं तुमच्यापुढे मांडलेली आहेत आणि त्यांचा त्याग केला पाहिजे, त्यामुळेच आपल्यामध्ये उत्तम गुण उपजले जातील असं समर्थांना विश्वास वाटतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा हां. धन्यवाद.